काँग्रेसमध्ये अ, ब- अंतर्गत गटबाजी आहे, काल आंदोलनं पण झाली तुमच्या विरोधात.
आज शहराध्यक्ष
हा, शहराध्यक्ष नाही आहेत.
आज शहराध्यक्ष पण नाही त्या भेटीला.
नाही नाही मी काल शहर अध्यक्षांशी बोललो, भेटलो, त्यांनी मला जे काय नियोजन आहे त्या नियोजनासाठी सहकार्य केलं. तेही उद्या प दादांशी बोलले असतील आणि आमची एक बैठक होईल. आज साहेबांना भेटत होतं, अचानक दादांनी काल आम्हाला वेळ दिली, अचानक आम्ही आलो आहे. सर्व काँग्रेस पक्ष आणि मा आणि इंडिया आघाडीचे सर्व लोक रस्त्यावर येणार आहेत. आणि काल जरी आबा बागुल जरी बसले असेल तर त्यांचा स्वभाव रागीट आहे. चाळीस वर्ष त्यांनी समाजात काम केले आणि ते उद्यापासून सगळ्यात माझ्या पुढं दिसतील, कारण त्यांचा स्वभाव पुणेकरांना माहिती आहे. कारण आबा सगळ्यांशी गोड वागतात, चिडतात पण गोड बी वागतात. आणि त्यांच्या मनावर भेटावंच लागेल, नेते ते काँग्रेस पक्षाचे आणि त्यांना भेटणं गरजेचं आहे.
तुम्ही भेटणार आहे का त्यांना?
आणि त्यांना भेटून आम्ही त्यांना ते मलाच मार्गदर्शन करतील, कारण त्यांच्याकडे मार्गदर्शनाचा खजिना मोठा आहे.
तुमच्या विरोधातले उमेदवार असं म्हणतात की गिरीश बापट यांना जेवढं लीड मिळत होतं तेवढंच लीड घेऊन विजयी होणार, हीच अ, गिरीश बापट यांना श्रद्धांजली असेल.
हा,
बघा, आपण बघितलं असेल तर गिरीश बापट हे लोकनेते होते, सर्व समा समावेशक त्यांचं कार्य होतं.
फोटोवरून पण त्यांनी सुरू केले की तुम्ही फोटो वापरला.
पुणेकरांनी त्यांना पाच वेळा आमदार, एक वेळा खासदार आणि नगरसेवक असं त्यांचा मोठी मोठा काळ त्यांचा राजकारणामध्ये गेला. आणि राजकारणामध्ये जात असताना त्यांनी कुठेही विरोधी पक्षात किंवा सर्व समाजामध्ये कधी तूट न पाडता एकत्र येऊन त्यांनी राजकारण केलं. ते राजकारण त्यांना जमेल असं मला वाटत नाही. आणि लोकनेते हे लोकनेते असतात, हे हे नेते आहेत, त्यामुळे हे कधी गाडीच्या खाली उतरलेले पुणेकरांनी बघितलं नाही, कधी टू व्हीलर ते दिसले नाहीत. त्यामुळं बापट साहेबांचं त्यांच्या कामाची बरोबरी होऊ शकत नाही. आणि त्यांनी जरी बापटांचं नाव घेत असेल तर बापटांना किती त्यांनी छळलं, त्यांचं ऑफिस किती वेळा फोडलं आणि त्यांच्यावर किती त्यांना त्यांच्या असणाऱ्या काळामध्ये किती सहकार्य केले पुणेकरांनी बघितले. फक्त आता स्वार्थासाठी त्यांचं नाव घेणार आहेत आणि स्वार्थ साधला की त्यांच्या घराकडे बी अजून डोकून नाही बघितलं. काल गौरवजींनी बाईट दिली, पण ती बाईट त्यांची नव्हती, त्यांना स्क्रिप्ट आली होती. कारण शेवटी ती स्क्रिप्ट त्यांना द्यावी लागली, म्हणजे बापट कुटुंबाचं त्यांना आधार घ्यावा लागला. हीच खरी गिरीश बापटला श्रद्धांजली आहे असं मला वाटतं.
काँग्रेस शहरातील एक नेत्यांनी काल पत्रकार परिषदेत येऊन ते रडले, त्यांनी उमेदवारी दाख त्यांनी वर्षवली होती पण त्यांना दिली नाही. त्यांची समजूत कशी काढणार तुम्ही?
बघा, माझ्या सहित वीस लोकांनी मागितली होती, दादांनी बी मागितली होती, पण शेवटच्या क्षणी दादांनी पक्षाला सांगितलं की रवीला दिलं तर हरकत नाही, मी प्रचार करेन. आणि असे अनेक सगळेच प्रचार करणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये जरी मी परत म्हणतो की आबाजी जर चिडले असेल तर ते मायाळू आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतील आणि त्यांच्या प्रभागामध्ये काँग्रेस पक्षाला सगळ्यात जास्ती लीड मिळेल. आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या निवडणुकीत सगळ्यात जास्ती काँग्रेस पक्षाला लीड मिळेल अशी मला आशा आहे. आणि ते दोन दिवसात ते शांत होतील आणि त्यांची समजूत घालायला सगळे पक्षाची लोकं जातील, मीही जाणार आहे. आणि भविष्यामध्ये अख्खी काँग्रेस आणि इंडिया आघाडी, पवार साहेबांना आत्ता भेटले, ते स्वतः मैदानात आलेत. म्हणजे अनेक लोकही मैदानात येणार आहे. लोकशाहीच्या विरुद्ध लढायची हीच वेळ आहे आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी सर्व पक्षाचे नेते, मग उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, आपचे सर्व कार्यकर्ते असतील आणि इंडिया आघाडीचे सर्व मित्रपक्ष आणि हे सगळे ताकदीने या पुणे शहरामध्ये उतरून काँग्रेस पक्षाचा उमेदवार जिंकणार हा विश्वास मला आहे आणि सगळ्यांना आणि जनतेला बी.